राज्यात उत्पादित होणारी कृषी उत्पादनं आणि शेतमालाला आता डिजिटल ई कॉमर्सचं व्यासपीठ मिळालं असून राज्याच्या कृषी विभागाच्या महा ॲग्रो ॲपचं अनावरण कृषिमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते आज करण्यात आलं. तसंच या ॲपद्वारे खरेदी केलेल्या वस्तू ग्राहकांपर्यंत पोहोचण्यासाठी महाराष्ट्र शासन आणि भारतीय पोस्ट यांच्या दरम्यान सामंजस्य करारावर स्वाक्षरी करण्यात आली. भविष्यात भारतातील ई वाणिज्य अडीचशे अब्ज डॉलर्सपर्यंत जाण्याची शक्यता आहे. याचा फायदा कृषी क्षेत्राला आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मिळावा यासाठी सरकारचे अशा प्रकारचे इलेक्ट्रॉनिक कॉमर्स मोबाईल ॲप आणि वेब मंच उपलब्ध करून देण्याचा सुरुवातीपासूनच प्रयत्न होता. पारंपरिक शेती आणि आधुनिक तंत्रज्ञान यांचा मेळ घालण्याचा प्रयत्न या ॲपद्वारे केला आहे, असं धनंजय मुंडे यांनी यावेळी सांगितलं. या ॲपचा महाराष्ट्रातील शेतकरी, बचत गट, स्वयंसहाय्यता गट, स्टार्टअप, लहान मोठे व्यावसायिक आणि शेतकरी उत्पादक कंपन्यांची शेती उत्पादने, प्रक्रिया केलेली उत्पादने आणि शेतीशी निगडीत उत्पादनांची ऑनलाईन विक्री होणार असल्यानं एका नव्या पर्वाची सुरुवात झाली आहे, असं मुंडे यांनी सांगितलं.